नमस्कार, Deccan News Today मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ईदच्या स्टेटसमुळे नांदेडच्या दोन महिला वकिलांमध्ये जुंपले. एकीने अॅट्रॉसिटी कायद्याने गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी केली. ईदचे व्हाट्सएप स्टेटस ठेवल्यानंतर दोन महिला वकिलांमध्ये चांगली जुंपले. या दोन महिलांमधील एक महिला अनुसूचित जातीची आहे. त्यांनी पोलीस अधीक्षक नांदेड आणि अभिवक्ता संघाचे अध्यक्ष यांच्याकडे अर्ज देऊन जातीवाचक शिवीगाळ करणाऱ्या महिला वकिलाविरुद्ध अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा नोंदवण्याची विनंती केली आहे. नांदेड जिल्हा अभिवक्ता संघामध्ये एक छत्तीस वर्षीय महिला वकील अनुसूचित जातीच्या आहेत. त्यांनी रमजान ईद दिनाच्या शुभकामना देण्यासाठी आपल्या मोबाईलवरील व्हॉट्सॲपवर दहा एप्रिल रोजी सायंकाळी आठ वाजता स्टेटस ठेवले. त्यानंतर त्या स्टेटसवर नांदेड अभिवक्ता संघातील दुसऱ्या एका महिला वकिलाने उत्तर दिले. स्टेटस का ठेवले असे लिहिले. तू मुस्लिम आहेस काय असे लिहिले, पण त्याकडे मी दुर्लक्ष केले असे अनुसूचित जातीच्या वकील महिलेने आपल्या अर्जात लिहिले आहे. दिनांक बारा एप्रिल रोजी न्यायालयाच्या मध्यंतर काळात दुपारी दोन ते तीन वाजेदरम्यान अनुसूचित जातीच्या वकील महिला ह्या महिला वकिलाच्या कक्षात जेवत असताना त्यांच्या स्टेटसवर कमेंट करणाऱ्या महिला वकील आल्या आणि बासा ईद मुबारक असे म्हणून विचित्र हावभाव करून मला चिडवले. मुस्लिम समाजाबद्दल सुद्धा घाणेरडे शब्द वापरून त्या महिला वकील बोलत होत्या. तेव्हा त्यांनी मला जातीवाचक उल्लेख करून माझे पाळलेले गुंड आहेत, मी त्यांना बोलावून तुला मारेल असे सांगितले. या ठिकाणी रंगभेदाचा उल्लेख पण त्या महिलेने केला असे अर्जात लिहिले आहे. अनुसूचित जातीच्या महिला वकिलांनी आपल्या अर्जात लिहिले आहे की मी भारतीय राज्यघटनेने दिलेल्या अधिकारानुसार वागते, सर्व धर्म समभाव मानते, कोणत्याही धर्माच्या व्यक्तीबरोबर राहण्याचा मला अधिकार आहे. तेव्हा यावर दुसऱ्या वकील महिलेने पुन्हा रंगभेदाचा उल्लेख करून जातीवाचक शिवीगाळ केली आहे असे अर्जात लिहिले आहे. मी फक्त हिंदू धर्माविषयी चांगले बोलावे तर धर्माविषयी बोलू नये असा दबाव ती महिला वकील आणत आहे. तसेच भविष्यात मला काही धोका झाला किंवा मला काही इजा झाली तर याची सर्वस्वी जबाबदारी त्या महिलेची आहे. भारतीय संविधानाने जातीवाद संपवला असताना आजही समाजात जातीयता निर्माण केली जात आहे. त्यांना कठोर शिक्षा होऊन समाजात समानता प्रस्थापित करण्याची गरज आहे. नांदेड जिल्ह्यातील जिल्हा व सत्र न्यायालयाच्या बारमध्ये दलित वर्गाला धारेवर धरून त्यांच्या मूलभूत हक्कांचे उल्लंघन होत आहे. नैसर्गिक अधिकार हिरावून घेण्याचा प्रयत्न केला जात आहे. तरी माझ्यासोबत जातीयवाचक शब्द वापरून धमक्या देणाऱ्या महिला वकिलाविरुद्ध अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियमान्वये गुन्हा दाखल करावा अशी मागणी पोलीस अधीक्षक नांदेड आणि अभिवक्ता संघाचे अध्यक्ष यांच्याकडे पण केलेली आहे. बातमी आवडल्यास Deccan News Today या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा. मुख्य संपादक सय्यद तन्वीर तन्नू सोबत मी सुनीता शिरसाट, Deccan News Today, Nanded.